हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. आणि सगळी कामं उरकून झालेली आहेत. आता वाजलेत बरोबर साडे अकरा आणि सगळी कामं झालेली आहेत. इथे डाळ भाताचा कुकर लावला आहे. भाजी करायची बाकी आहे. शेव सुक्या शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची आहे. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा उकडून ठेवलेल्या आहेत मिठाच्या पाण्यामध्ये आणि मँगो ज्यूस बनवून ठेवलेला आहे. तर गुरुवारचं मी तसंही काहीतरी गोड बनवतेच निवदाला. तर आज मँगो ज्यूस बनवला आहे, फ्रीजमध्ये ठेवून दिला आहे थंड करण्यासाठी, म्हणजे मग सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम होऊन जाईल. आणि फक्त आता मला पारायण करायचं राहिलेलं आहे, पारायण करते आणि मग दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ते बघा, आता इथे डाळीला फोडणी देऊन झालेली आहे माझी. पारायण म्हटलं आता जेवण करूनच घेते आणि मग पारायणाला बसते, कारण की वेळ लागतो खूप. त्यामुळे प्रथम येईल आणि त्याला भूक लागते, म्हणून मग आधी हे करून घेते आणि मग निवांत पारायण करते. आणि इथे हे कांदा टोमॅटो छान परतून त्याच्यामध्ये थोडंसं हे घातलं आहे मी, ओलं खोबरं घातलं आहे, म्हणजे हा सुक्या शेवग्याचा मसाला तयार होईल म्हणून. आणि घाटी मसाला घातला आहे. आणि या शेंगा मी मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतल्यात. तर प्रथम आलेला आहे, थोडासा उशीर झाला त्याला यायला, तोपर्यंत माझं पारायण मी करून घेतलं. आणि मोबाईलमध्ये पारायणाचं ॲप असल्यामुळे मग व्हिडिओ शूट नाही केला आणि घरामध्ये पण कोण नव्हतं शूट करायला, त्यामुळे. तर आता इथे जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे. मँगो ज्यूस, चपाती आणि सुका शेवगा केलेला आहे त्याची भाजी, आणि हे निवदापुरतं डाळ भात काढला आहे, नंतर देईन प्रथमला, नाहीतर परत एवढूसा डाळ भात का दिला म्हणून विचारण्यात येईल म्हणून सांगते. देवाला जेव्हा मी नैवेद्य काढते तेव्हा सगळं ठेवते, म्हणून मग ते थोडासा डाळ भात ठेवला आहे. चला आता तुम्हीसुद्धा जेवायला या, जेवतो आता.
आणि आत्ता वेळ झालेली आहे आपली Tiffin रेसिपी बघण्याची. तर आज तिसरी Tiffin रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे चीज पराठा. त्यासाठी एक स्मॉल चीजचं क्यूब्स घेतलेलं आहे मी, पीठ मळून ठेवलेलं आहे. त्या चीजच्या क्यूब्समध्ये थोडेसे ओरेगॅनो हर्ब्स माझ्याकडे होते म्हणून मी ॲड केलेले आहे. तुम्ही कस्तुरी मेथी जर तुमच्याकडे असेल ती देखील ॲड करू शकता. चिली फ्लेक्स थोडेसे ॲड करा, चाट मसाला, चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरची पावडर, आणि मीठ मी टाकत नाही कारण की चीजमध्ये ऑलरेडी भरपूर मीठ असतं. थोडासा चाट मसाला वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. याला छान मिक्स करायचं हाताने. तुम्हाला हवं हवं तसे हवं असेल तर तुम्ही एक ताजी कोथिंबीर देखील याच्यामध्ये चिरून ॲड करू शकता. प्रथमला नाही आवडत म्हणून मी नाही केली. आता हे मिक्स झाल्यानंतर हे सगळं त्यात छान पिठाचा गोळा रेडी करायचा आणि त्याची वाटी टाईप पारी बनवायची आणि याच्यामध्ये सगळं हे जे चीज आहे मिश्रण चीजचं ते छान फिलिंग करून घ्यायचं, जेवढं बसेल तेवढं, आणि गोळा करून छान चपटं करून अगदी हलक्या हाताने हा चीजचा पराठा लाटून घ्यायचा.
अगदी पाच मिनिटामध्ये रेडी होतो आणि मुलांना चीज आवडतंच आणि हेल्दी ऑप्शन पण आहे. आता ह्याला मी छान हलक्या हाताने लाटून घेते. जास्त बारीक म्हणजे पातळ करायचा नाही आणि जास्त जाड पण ठेवायचा नाही, मीडियम असा पराठा लाटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याला दोन्ही साईडून शेकून घ्यायचं आणि तूप, बटर, तेल तुम्ही काहीही लावू शकता, पण बेटर ठरेल की जर तुमच्याकडे तूप असेल तर साजूक तूप टाका, म्हणजे मस्त खरपूस असा पराठा बनून रेडी होतो. आणि मुलांना हा पराठा तुम्ही सॉससोबत किंवा कोणत्याही शेजवान चटणीसोबत वगैरे खायला देऊ शकता. दुपारी जेवल्यानंतर थोडासा आराम केला, कारण की तसंही काही काम नसतं दुपारचं. सहा वाजलेले आहेत, प्रथम पण येईल. आता इथं दूध गरम करायला ठेवलं, चहा घेते आणि त्यासोबत थोडेसे बनाना चिप्स खाते, कारण की भूक लागली आहे थोडीशी. चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर हे पण आज लवकरच आले होते आणि माझ्याकडे ना ही, ही दोन झाडं होती ऑलरेडी, एक लिंबाचं आणि एक पेरूचं. ते जागा नव्हती ना म्हणून मी त्याला बॉटलमध्ये लावलं होतं. कुंड्या नव्हत्या माझ्याकडे, बरेच दिवस झाले. माती वगैरे सगळं आणून ठेवलं होतं मी, पण कुंड्या नव्हत्या, म्हणून मग ही रोपं मरतील म्हणून मग मी ती बॉटलमध्ये लावली होती. तर आता कुंड्या काल घेऊन आलो, तर म्हटलं लगेच कुंड्या आणलेल्या आहेत तर ही झाडं लावून घ्यावीत म्हणून मग हे एक लिंबाचं आणि एक पेरूचं झाड आहे ते पण लावते आणि चिनी गुलाब आहे त्यासाठी मी ही एक छोटीशी ब्ल्यू कलरची कुंडी आणलेली आहे. हे सगळे झाडं लावून घेते. त्याच्यानंतर जायचं आहे मठामध्ये, मग तयारी करते आणि मग मठामध्ये जाण्यासाठी निघते. जाताना तुम्हाला दाखवते.
साडी घालून रेडी झालेली आहे. आता वाजलेत बरोबर साडेसात. आरती तर मिळणार नाही, साडेसातची आरती असते. बघू आता गेल्यावर. चलो, स्वामींच्या मठात चालली आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ भगवान की जय. सद्गुरु माऊली श्री नाना महाराज की जय. गुरु महाराज की. स्वामीने विडा दाखवा. आपल्या गुरुने हा जो विडा घेतलाय हा स्वामी सुतांनी लिहिलेला विडा आहे. आपल्या मठातील बहुतेक सगळी पदं ही स्वामी सुतांनी लिहिलेली पदं आहेत. त्याचं कारण असं, आपले सद्गुरू सद्गुरू नाना महाराज यांनी अनेक वर्ष स्वामींचं जे आत्मलिंग आहे चेंबूरमध्ये त्या पादुकांची सेवा केली आहे. म्हणून ही जी सगळी पदं आहेत आपण मठामध्ये आपण ही सगळी स्वामी सुतांनी लिहिलेली पदं आहेत. स्वामीने विडा दाखवा. स्वामी विडा घ्या. विड्यामध्ये आपण काय काय देतोय हा भाव महत्वाचा आहे. विड्यामध्ये आपण काय काय देतो तो भाव महत्वाचा आहे.
मठामधून येताना फ्रेश अशी लिची दिसली आणि लिची मला खूप आवडते आणि लिचीसुद्धा आंब्यांप्रमाणे फक्त सीझनेबल असते, त्यामुळे ती फक्त सीझनमध्येच मिळते, त्यामुळे भरपूर अशी खाऊन घेते मी जेव्हा मिळेल तेव्हा. तर ते येताना लिची घेतली आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर इथे छान स्वामींचा प्रसाद मिळतो, तो घरी आल्यानंतर आम्ही सगळे मिळून खातो. आणि दुपारचं जेवण आहे, मला जेवण आता सध्या काही करायचं नाही आहे, फक्त चपात्या करायच्यात. त्यासाठी आता मी चपात्यांचं पीठ मळते आणि पटकन गरम गरम चपात्या करून घेते.
पीठ मळते थोडंसं, कारण की दुपारचं ज्यूस तर आहे, डाळ भात आहे, थोडी चटणी आहे आणि भाजी पण आहे शेवग्याच्या शेंगाची केलेली, त्यामुळे मला फक्त आता चपात्याच करायच्यात. तर पीठ मळते आणि चपात्या करून घेते.
आत्ता जो तुम्ही संपूर्ण व्लॉग पाहिला तो गुरुवारचा होता आणि शुक्रवारी म्हणजे आज यायला पाहिजे होता. मी एडिटिंगच केली नाही आणि माझ्या मोबाईलला पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ते एडिटिंगचं ॲप जे होतं ते काम करत नव्हतं. तर मग दाखवून आली मी मोबाईलवाल्याला, त्याने रिपेअर केला आणि फायनली मी शुक्रवारी हा व्लॉग एडिट करते आणि तो तुम्ही उद्या म्हणजे शनिवारी पाहणार आहात.
चला, आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते, कारण की व्हिडिओची एंडिंग पण म्हणजे एंड करायचा पण राहून गेला होता. तर व्हिडिओचा एंड मी इथेच करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल, जरासा जरी आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या ह्या छोट्याशा सबस्क्राईबमुळे आणि लाईकमुळे मला खूप मोटिवेशन मिळतात, कारण की बरेचसे असे खूप वर्ष झाली व्ह्यूज येत नाही आहेत, खूप कमी कमी व्ह्यूज येतात. तर त्यामुळे काहीच नाही, फक्त तुमची एक छोटीशी हेल्प खूप व्हिडिओसाठी महत्त्वाची असते, ती म्हणजे लाईक आणि सबस्क्राईब. चला बाय बाय, उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह.